जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत active voice आणि passive voice. ह्याच्या आधी आपण इंग्लिश ग्रामरचे खूप सारे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघा. आणि स्पेसिफिकली active voice आणि passive voice शिकताना सर्वात पहिले आपल्याला टेन्स शिकणं लय गरजेचं असतं. तर टेन्स वरचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे, ज्यांनी नाही पाहिलाय ते जावा चॅनलवर जावा, सर्वात पहिले टेन्सचा व्हिडिओ पहा, मग हा व्हिडिओ पहा, म्हणजे हा टॉपिक तुमचा डेफिनेटली क्लिअर होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत? सर्वात पहिले active voice passive voice, कसं सब्जेक्टची जागा बदलायची, कशी ऑब्जेक्टची जागा बदलायची, कोणता व्हीचा कोणता फॉर्म आपल्याला युज करायचा आहे, सगळं आपण डिस्कस करणार आहोत. त्यानंतर सेंटेन्स घेणार आहोत. सेंटेन्स प्रत्येक टेन्सचा सेंटेन्स घेऊ आपण, ज्याच्यावर active voice आणि passive voice विचारला जातो. तो सेंटेन्स सॉल्व्ह करताना कोणता वर्ड ऍड करायचा, व्हीचा कोणता फॉर्म युज करायचा, हे सर्वात पहिले आपण बघणार आहोत. हे सगळं पाहिल्यानंतर तुमच्यासाठी बोनस असणार आहे मित्रांनो. बोनस म्हणजे काय? सर्वात पहिले तुम्हाला टेबल, दोन टेबल देणार मी तुम्हाला. ते दोन टेबल जर तुमच्या डोक्यामध्ये बसले, तुम्ही पाठ केले, तर प्रश्न कोणताही येऊ द्या, प्रश्न कोणताही येऊ द्या, डेफिनेटली सांगतोय, प्रश्न कोणताही येऊ द्या ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइसवर डेफिनेटली 101% तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर विदाऊट वेस्टिंग एनी टाइम आपण सर्वात पहिले सुरू करू की ऍक्टिव्ह आणि passive voice आहे काय मित्रांनो, हे म्हणजे कॉन्सेप्ट काय आहे. सर्वात पहिले ते जाणून घेण्यासाठी सर्वात पहिले मला स्ट्रक्चर सांगा. एक सेंटेन्स इंग्लिशमध्ये त्याचं स्ट्रक्चर काय असतं है ना. सर्वात पहिले काय असतो? Subject plus verb plus object, subject plus verb plus object. आता let's take an example. Example घेऊ आपण. I write a letter, I write a letter. हा सेंटेन्स आहे इंग्लिशचा, ठीक आहे. ह्याच्यामध्ये काय आहे? आय म्हणजे काय? सब्जेक्ट झाला है ना, हे झालं वर्ब आणि हे झालं ऑब्जेक्ट. आता हा जो active voice आहे ह्याला जर passive voice मध्ये तुम्हाला करायचं असेल तर जास्त काहीच नाही करायचं मित्रांनो, फक्त सब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट टाकायचा, ऑब्जेक्टच्या जागी सब्जेक्ट टाकायचा, ठीक आहे. हा जो सब्जेक्ट आहे तो ऑब्जेक्टच्या जागी टाकायचा, हा जो ऑब्जेक्ट आहे तो सब्जेक्टच्या जागी टाकायचा, ठीक आहे. हे सर्वात पहिलं काम आहे तुमचं. त्याच्यानंतर व्हीचा कोणताही, वर्बचा कोणताही फॉर्म असो तो करून तुम्हाला टाकायचा आहे V3चा. ओके, काय करायचं आहे? वर्बचा कोणताही फॉर्म असतो त्या सेंटेन्समध्ये तुम्हाला सेंटेन्स passive voice करताना व्हीचा थर्ड फॉर्मच यूज करायचा आहे. आणि लास्ट तुम्हाला ऍड करायचं आहे बाय. कुठे ऍड करायचं आहे मी तुम्हाला सांगतो, संपलं. एवढं सिंपल आहे मित्रांनो, ठीक आहे. फक्त हे मी तुम्हाला सिम्पलचं सांगितलं एकदम. ओके, ह्याच्यानंतर आपण बघणार आहे सेंटेन्स कोणत्या कोणत्या प्रकारचे, कोणत्या टेन्सचे सेंटेन्स येणार आहे तुम्हाला, ते टेन्स जाणून मग तुम्हाला चेंजेस करायचे आहेत. पण एवढं लक्षात घ्या, जे सब्जेक्ट आहे सब्जेक्ट जागी तुम्हाला ऑब्जेक्ट टाकायचा आहे passive voice करताना, आणि ऑब्जेक्ट जागी तुम्हाला सब्जेक्ट टाकायचा, आणि व्हीचा थर्ड फॉर्म तुम्हाला काय करायचा आहे, यूज करायचा आहे. जसं की हे सेंटेन्स आहे I write a letter. आता मी तुम्हाला हे करून दाखवतो I write a लेटरचं कसं तुम्हाला करता येईल. ठीक आहे, हे तुम्हाला डोक्यात येऊन जाईल एकदम. ओके, मी काय म्हटलं होतं तुम्हाला सब्जेक्टसाठी ऑब्जेक्ट टाकायचा, तर ह्या सेंटेन्समध्ये ऑब्जेक्ट काय? अ लेटर. ठीक आहे, मी सर्वात पहिले ते लिहितोय अ लेटर. ठीक आहे, अ लेटर. ठीक आहे, आता पुढे काय लिहिलंय? व्हीचा कोणता फॉर्म यूज करायचा आहे? Third form. ठीक आहे, सर्वात पहिले आपण ह्याच्यामध्ये एक सेंटेन्समध्ये एक वर्ड ऍड करू, a letter is, a letter is, राईटचा third form काय? रिटन. राईटचा थर्ड फॉर्म काय आहे? रिटन. ओके, बाय इथं ऍड करायचं. बाय कोण आहे? बाय, ठीक आहे, आय आहे इथं. ठीक आहे, तर हाय तसं आय लिहायचं नाहीये मित्रांनो तुम्हाला, बाय I नाही, आयचा तुम्हाला एक वेगळा शब्द करून लिहायचा तिथं मी. हा ह्याचा पण टेबल मी तुम्हाला देणार आहे की आय असेल तर जे ऑब्जेक्टच्या जागी यूज करताना मी का लिहिला जातो. तर हा पूर्ण टेबल मी तुम्हाला देणार आहे, कोणत्या जागी काय लिहायचंय तुम्हाला, हा लास्टला मी तुम्हाला टेबल देणार आहे. पण this is the active voice and this is passive voice. Active voice, passive voice. ठीक आहे, राईट अ लेटर म्हणजे मी काय केलं, लेटर लिहिलं, हे active voice आहे. Passive voice मध्ये त्याचा अर्थ काय होतं, माझ्याद्वारे लेटर लिहिलं गेलं, माझ्याद्वारे लेटर लिहिलं गेलं. म्हणजे सेंटेन्स एकच आहे मित्रांनो, फक्त थोडंसं वेगळ्या पद्धतीने बोलले. म्हणजे जेवण असं करतोय आपण, तोंडातच जाते, असं करून जरी आपण जेवलो तरी पण तोंडातच जाणार आहे. ठीक आहे, तर हाच जास्त डिफरन्स आहे. I write a letter, letter मीच लिहिलंय आणि इथं लिहिताना काय लिहिलंय passive voice मध्ये, लेटर माझ्याद्वारे लिहिलं गेलंय, लेटर माझ्याद्वारे लिहिलं गेलंय. A letter is written by me. बस हेच आहे active voice आणि passive voice मित्रांनो. आता मी फक्त तुम्हाला सेंटेन्स देईल, वेगवेगळ्या टेन्सचे सेंटेन्स येतात, तुम्हाला ते कसं चेंज करायचं आहे हे मी तुम्हाला जास्त सांगू शकतो. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर असेल तर तुम्हाला काय करायचंय, कमेंटमध्ये यस लिहायचंय, यस. कमेंटमध्ये काय लिहायचंय, यस लिहायचंय, इथपर्यंत जर क्लिअर असेल. ओके, नेक्स्ट. आता बघा, जर सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये असेल सेंटेन्स, सेंटेन्स जर तुमच्या एक्झाम मध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स मधला आला, मी काही सेंटेन्स दिलेत तुम्हाला, काही सॉल्व आहेत, काही अनसॉल्व आहेत, जे अनसॉल्व आहेत ते तुम्हाला सॉल्व करायचे. ठीक आहे, तर हे सॉल्व करायचा प्रयत्न करू आपण. ठीक आहे, आता इथे काय सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये तुमचा सेंटेन्स आला जे आता मी घेतला होता, जसं की he writes the letter. Okay, so मी काय केला, हा ऑब्जेक्ट आहे, हा वर्ब आहे, हा सब्जेक्ट आहे. ऑब्जेक्टला इथं टाकला, ठीक आहे, सब्जेक्टला काय केला इकडे टाकला, बाय आलेला आहे मध्ये, राईट हा व्हीचा पहिला फॉर्म आहे, इथं V3 use केला, संपला विषय. A letter is written by him, ही असेल तर काय यूज होता, हिम यूज होता. ठीक आहे, ही असेल तर हिम यूज करायचं, ही असेल तर हर यूज करायचं. ठीक आहे, हा जो टेबल आहे मी तुम्हाला लास्टला देतो, इथं काय करायचं, पण एवढं समजून घ्या, सब्जेक्ट जागी ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टच्या जागी सब्जेक्ट आणि व्हीचा 3 फॉर्म. ओके, आणि बाय यूज करायचं नाही विसरायचं मित्रांनो. ठीक आहे, एवढंच आहे ऍक्टिव्हचं पॅसिव्ह मध्ये करताना. ठीक आहे, आता पुढं काय दिलेलं आहे, They play football. देचं काय होणार आहे? लास्टला देम होतं. ठीक आहे, देचं देम होतं, राईट. हा ऑब्जेक्ट आहे, हा पहिला टाकला, हा सब्जेक्ट आहे, लास्टला टाकला. वी चा पहिला फॉर्म दिलाय, हा थर्ड फॉर्म टाकला, प्लेड. ठीक आहे, संपला विषय. The football is played by them, है ना. आता काय, ते फुटबॉल खेळत होते, फुटबॉल त्यांच्याद्वारे खेळला गेला. सब्जेक्ट सेंटेन्सचं मिनिंग एकच आहे, फक्त थोडंसं वेगळं केलंय. तेच एक्झाम्पल, असं खावा नाही तर असं खावा, तोंडात पोटातच जाणार आहे लास्टला. ठीक आहे, तर this is the difference, right. आता इथं दिलं एक sentence, football is played by them, हे दिलेलं आहे. ओके, इथं पॅसिव्ह दिलाय, हा ऍक्टिव्ह करा. पॅसिव्ह दिलेला आहे, ऍक्टिव्ह करा. इथं ऍक्टिव्ह दिलेला आहे, ह्याचा पॅसिव्ह करा. I clean the room. Note down करा मित्रांनो, जेव्हा आपण व्हिडिओ पाहताय तुम्ही नोट डाऊन करायला शिका. पेन, पेन्सिल, नोटबुक तुमच्याकडे असली पाहिजे. हा सेंटेन्स नोटबुक मध्ये लिहा, I clean the room. व्हिडिओला पॉज करा, पॉज केल्यानंतर तो सेंटेन्स लिहा आणि त्या सेंटेन्सला कसं तुम्ही पॅसिव्ह व्हॉइस मध्ये करताय ते लिहा. काय आलंय ते कमेंटमध्ये टाका, जे आलंय ते कमेंटमध्ये टाकायचं. ठीक आहे, आता समजा सिम्पल पास्ट मध्ये असेल, हा प्रेझेंट मधला तुम्हाला प्रश्न विचारलाय है ना, सेंटेन्स प्रेझेंट मधला आहे. जर सेंटेन्स तुमचा पास्ट मधला आलाय, सेंटेन्स तुमचा काय पास्ट मधला आलाय, जसं की he wrote a letter, त्यांनी लेटर लिहिला होता. काय ना मित्रांनो, सेम टू सेम तेच करायचं. काय करायचं? सेम टू सेम तेच करायचं. हीच ट्रिक आहे मित्रांनो. बाय हाय तसं यूज केलेलं आहे, काय केलेलं आहे? बाय हाय तसं यूज केलेलं आहे. ठीक आहे, वीचा 3 फॉर्म हाय तसा यूज केलेला आहे. सब्जेक्टच्या जागी काय टाकलेला आहे? ऑब्जेक्ट टाकलाय. हा ऑब्जेक्ट टाकला, हा सब्जेक्ट टाकलाय. वीचा दुसरा फॉर्म आहे, म्हणजे काय, हा पास्ट मध्ये आहे. पास्ट मध्ये फक्त यूज करताना इथं आपण एम is R use करतो मित्रांनो, इथं वॉज आणि वेअर यूज करतो. बाकी हाय तसं सेम आहे, बाकी हाय तसं काय आहे, सेम आहे. जर सेंटेन्स पास्ट मधला आहे, सेंटेन्स पास्ट टेन्स मधला विचारलाय तर वॉज आणि वेअर यूज करायचं, वीचा थर्ड फॉर्म यूज करायचा. जर सेंटेन्स प्रेझेंट मधला आलेला आहे, प्रेझेंट टेन्स मधला आलाय तर एम is R use करायचा, वीचा थर्ड फॉर्म यूज करायचा, संपलं. ठीक आहे, ह्याच्या पुढे काय, जास्त वेळ नाही घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, ह्याच्या पुढे काय, a simple future tense, future मधला आला समजा, प्रेझेंट मधला घेतला आपण, पास्ट मधला घेतला, फ्युचर मधला एक सेंटेन्स घेऊ. ठीक आहे, she will cook dinner, she will cook dinner म्हणजे ती डिनर बनवणार आहे. ठीक आहे, आता डिनर काय, हा ऑब्जेक्ट आहे, ह्याला टाका सब्जेक्ट जागी डिनर. हा काय आहे, सब्जेक्ट आहे, ह्याला टाका ऑब्जेक्ट जागी बाय हर. शी म्हटलं तुम्हाला शी जागी काय यूज करतात, शी जागी काय यूज करतात, हर यूज करतात. ठीक आहे, बाय तुम्हाला माहितीच आहे, बाय यूज करायचं तुम्हाला. कुक हा V1 आहे, ह्याचा कुकड केलं, कुकड. ओके, कुकड म्हणजे व्हीचा काय थर्ड फॉर्म यूज केला, व्हीचा काय केला आपण थर्ड फॉर्म यूज केला. ठीक आहे, तर डिनर will be. आता मला सांगा, जर फ्युचर टेन्स मध्ये असेल तर will use केला जातं, प्लस बी ला ऍड करायचा. ठीक आहे, प्रेझेंट मधले आला, पास्ट मध्ये आला, काही फरक नाही पडत. ठीक आहे, तुम्हाला बी यूज करायचा नाही, बट सिम्पल फ्युचर मधला आलाय तर तुम्हाला इथं बी यूज करायचा आहे. विलच्या पुढेच काय करायचं आहे, बी ला लावून टाकायचा, संपलं. बाकी आहे तसंच आहे. हे थर्ड फॉर्म टाकला, cooked by her. So dinner will be cooked by her. She will cook dinner, ती डिनर बनवणार आहे, डिनर तिच्याद्वारे बनवलं जाणार आहे. म्हणजे सेमच सेंटेन्स आहे, फक्त वेगळं केलेलं आहे. इथं फक्त बी ला ऍड केलंय. ठीक आहे, मी इथं क्लिअरली दिलेलं आहे तुम्हाला बघा ब्रॅकेटमध्ये की तुम्हाला करायचं काय, बी ला ऍड करायचं आहे, परत बी ऍड करायचं आहे आणि बीचा थर्ड फॉर्म यूज करायचा आहे. बाकी सब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टच्या जागी सब्जेक्ट, हे तुम्हाला इथं यूज करायचं आहे. आता हे सेंटेन्स तुम्ही करा, हे सेंटेन्स काय करा तुम्ही करा. They will repair the road. ठीक आहे, आणि हे वाला तुम्ही करा. The company will launch a product. The company will, simple simple देतो मित्रांनो. पुढे आपण PYQ पण करू, पण हे पहिले तुम्ही सॉल्व्ह करा, पहिले कॉन्सेप्टला क्लिअर करा, मग जम्प करा PYQ वर. पहिले कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्या तुमचा, बेसिकली आहे काय, करायचंय काय आपल्याला इथं. ठीक आहे, नेक्स्ट प्रेझेंट कंटिन्युअस. आता जर सेंटेन्स असा आला प्रेझेंट कंटिन्युअस फॉर्म मध्ये, म्हणजे S plus am is are plus V plus ING plus object, जर असा सेंटेन्स आलेला आहे तुम्हाला, ठीक आहे, she is cooking food, ती फूड बनवत आहे ना, इथं ING पण आलेला आहे, इज पण लावलेला आहे. जर असे सेंटेन्स आले मित्रांनो, जर सेंटेन्स तुमचा प्रेझेंट कंटिन्युअस मध्ये आहे तर सिम्पल आहे, एम is R तर वापरायचाच आहे, त्यासोबत फक्त बीइंगला ऍड करा, बीइंगला ऍड करा. पास्ट मध्ये आहे वॉज वेअर यूज करा, बीइंगला ऍड करा. दोन्ही पण सेम आहेत, प्रेझेंटचं आणि पास्टचं. प्रेझेंट असेल तर बीइंग यूज करा, एम is R use करा. ठीक आहे, बीइंग इथं पण यूज करायचंय. पास्ट टेन्स मध्ये जर सेंटेन्स आला पास्ट कंटिन्युअस मध्ये तरी बीइंग यूज करायचं, फक्त लिहिताना वॉज आणि वेअर यूज करायचं. सेंटेन्स बघा, एखादा सेंटेन्स बघू, चला हा बघूया. ठीक आहे, he is a reading a book, he is reading a book. ऑब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट, सब्जेक्टच्या जागी सब्जेक्ट, ऑब्जेक्टच्या जागी. व्हीचा तिथं काय दिलेलं आहे, ING form लावलेला आहे, व्हीचा ING form आहे. आपल्याला काय करायचं आहे, थर्डच यूज करायचा आहे. रीड, रीड, रेड. ठीक आहे, आपल्याला काय रेड यूज करायचं आहे. ठीक आहे, हे रीडचं सेमच असतंय तिन्ही पण फॉर्म. ठीक आहे, फक्त प्रोनाऊन्सिएशन वेगळं असतंय. The book is टाकला, बीइंग टाकायचं आहे. इथं काय करायचंय, जर सब्जेक्ट मध्ये ING आलेला आहे, व्हीच्या पुढे ING आलेला आहे, जर वर्बला ING आलेला आहे म्हणजे तो कंटिन्युअस टेन्स मध्ये गेलेला आहे, तर अशा सेंटेन्सला करताना बीइंग ऍड करायचा. ठीक आहे, फक्त एम is R इकडे यूज केलाय, इकडे वॉज. एक सेंटेन्स बघा, he was repairing the bike, so the bike was being, इथं बीइंग टाकलाय का नाही मित्रांनो, being repaired by him, being repaired by him. रिपेअरिंगचा repaired, व्हीचा third form use केलेला आहे, व्हीचा काय थर्ड फॉर्म यूज केलेला आहे. म्हणजे वॉज जर पास्ट कंटिन्युअस मध्ये सेंटेन्स असेल तर बीइंग तर लावायचंच आहे, वॉज वेअर टाकायचं आहे. ठीक आहे, इथं बीइंग ऍड करायचं आहे, एम is R टाकायचं आहे. तुम्हाला सिम्पल पास्ट आणि प्रेझेंट कळतच असेल, पास्ट कंटिन्युअस आणि प्रेझेंट कंटिन्युअस नसेल कळेल तर व्हिडिओ पहा, टेन्सचा व्हिडिओ पहा. टेन्सचा व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला हे टेन्स कळतील. हे मी पास्ट प्रेझेंट कंटिन्युअस काय सांगतोय, पास्ट कंटिन्युअस काय सांगतोय, हे तुम्हाला कधी कळेल जेव्हा तुम्ही टेन्सचा अभ्यास करसाल, जेव्हा काय तुम्ही टेन्सचा अभ्यास करसाल. ठीक आहे, आता इथं पुढे जाऊ आपण.
जर सेंटेन्स प्रेझेंट परफेक्ट मध्ये आला किंवा पास्ट परफेक्ट मध्ये आला तर काय करसाल? ठीक आहे, आता बघा, प्रेझेंट परफेक्ट मध्ये आला तर have has टाका आणि बीन टाका. बीचा थर्ड फॉर्म आहे तसा ठेवायचा आहे. ठीक आहे, पास्ट परफेक्ट मध्ये आला तर हॅड प्लस बीन टाका, हॅड टाकायचा आहे प्लस बीन टाकायचा आहे. म्हणजे परफेक्ट परफेक्ट वाले जे सेंटेन्स आहेत तसे जर सेंटेन्स आले तर तुम्हाला बीन यूज करायचा आहे. काय करायचं आहे? बीन यूज करायचं. त्याच्या आधी आपण काय यूज केलता? बीइंग यूज केलता, कारण की ते कंटिन्युअस मध्ये होतं सेंटेन्स. ठीक आहे, आता सेंटेन्स परफेक्ट मध्ये आहे तर परफेक्ट मध्ये जेव्हा सेंटेन्स असणार आहे तर बीन यूज टाकायचं. ठीक आहे, जर प्रेझेंट मध्ये असेल तर हॅज have टाकायचं आहे. बघा, आता सेंटेन्स मध्ये जर हॅज आणि हॅव आहे तर काय करायचं मित्रांनो? He has completed the work, he has completed the work. Has आला म्हटलं की परफेक्ट मध्ये गेलाय. हॅज आलं म्हणजे काय? तो सेंटेन्स परफेक्ट मध्ये. परफेक्ट मध्ये सेंटेन्स असेल तर काय यूज करायचं आपल्याला? बीन यूज करायचा. बाकी आहे तसं करायचंय. वर्क ऑब्जेक्ट जागी सब्जेक्ट, सब्जेक्ट ऑब्जेक्टच्या जागी. ठीक आहे, सो the work परत काय? The work has आहे तसं टाकलेलं आहे. कम्प्लिटेड, ओके, कम्प्लिटेड थर्ड फॉर्मच आहे, कम्प्लिटेड आहे तसं ठेवलं. बाय, बाय कोण? हिम, हीच हिम आलं. ठीक आहे, इथं बीन ऍड केलेलं आहे मित्रांनो, हॅज फक्त बीन ऍड केलेला आहे आणि बाकी वीचा आहे तसा we third form use केलेला आहे आणि बाय हीच्या जागी हिम केलेला आहे. संपला विषय मित्रांनो. इथं फक्त बीन यूज करायचंय. इथं पण तेच आहे, फक्त इथं हॅड येणार आहे, बाकी आहे तसं सेम आहे. He had completed the work, he had completed the work. आता काय? The work, the work इथं टाकलं, ऑब्जेक्ट सब्जेक्ट जरी टाकला, हॅड आहे तसा यूज केला. आपल्याला तुम्हाला माहितीच आहे परफेक्ट टेन्स असेल तर बीन ऍड करायचा, तर हा बीन टाकला आपण. ठीक आहे, त्याच्यानंतर व्हीचा थर्ड फॉर्म कम्प्लिटेड, ठीक आहे, बाय हिम, संपला विषय. कळतंय? आता काही सेंटेन्स मी नाही दिलेले तिथं, I had written a report, हे तुम्हाला करायचंय. मी साईडला होतो, हे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, पण हे सेंटेन्स तुम्हाला बुकमध्ये लिहायचे, नोटबुकमध्ये, आणि कम्प्लीट करायचे. ठीक आहे, कम्प्लीट करायचे. ओके, सो एवढंच आहे याच्यामध्ये, राईट. अजून काय राहिलेलं आहे आपलं? अजून एखादं राहिलं तर आपण बघू. ठीक आहे, फ्युचर परफेक्ट, फ्युचर परफेक्ट मध्ये पण येतात सेंटेन्स काही काही, will, शाल, हा अशा असलं की फ्युचर मध्ये समजायचं. ठीक आहे, तर फ्युचर जर परफेक्ट वाले येत असेल, will have आलेले आहे, इथं काय करायचं? Will have टाका, इथं पण बीन टाका, संपला विषय. ठीक आहे, जसं तुम्ही परफेक्ट मध्ये करताय पास्ट परफेक्ट, प्रेझेंट परफेक्ट, तसंच फ्युचर परफेक्ट मध्ये पण करायचं. Will have आहे तसं लिहायचं, बीन टाकायचा फक्त. ठीक आहे, आता काय? The work, object जागी सब्जेक्ट टाकला, विल आहे तसा टाकला, ठीक आहे, विल आहे तसा टाकला, हॅव आहे तसा टाकला, बीन, ओके, बीन ऍड केलेला आहे आणि कम्प्लिटेड म्हणजे चा थर्ड फॉर्म बाय हिम, संपला विषय. इथं मॉडेल वर्ब्स, आता काही मॉडेल वर्ब्स आले, हे करा तुम्ही. हा वाला सेंटेन्स करा, थर्ड वाला, फोर्थ वाला करा, फिफ्थ वाला करा, तिन्ही पण सेंटेन्स तुमच्यासाठी ठेवलेले आहेत. ओके, चौथा नाही, तिसरा आणि पाचवा करा, तिसरा आणि पाचवा सेंटेन्स करा मित्रांनो.
थोडंसं प्रॅक्टिस करा तुम्ही, म्हणजे येऊन जाईल तुम्हाला. आता समजा काही काही सेंटेन्स असे पण येतात ना त्याच्यामध्ये can, may, must, should हा ना, असे मॉडेल वर्ब्स यूज केले जातात. तर अशा वेळेस काय करायचं? एकही सेंटेन्स सोडणार नाही मित्रांनो. जेवढ्या प्रकारचे सेंटेन्स विचारले जातात तेवढ्या प्रकारचे सेंटेन्स कव्हर करण्याचा प्रयत्न मी करणार म्हणजे करणार. ठीक आहे. तर मॉडेल वर्ब्स जर आलं तर काय करसाल? मॉडेल वर्ब जर आलं तर काय करसाल? ओके, तर इकडे बघा सरळ, can, may, must, should हा ना, असे जर शब्द आले सेंटेन्स मध्ये, हाय तसे लिहा. काय करायचंय? हाय तसं लिहायचंय तुम्हाला, फक्त बी ऍड करायचंय. काय करायचंय? बी ऍड करायचंय. काय ऍड करायचंय तुम्हाला मित्रांनो? बी. एक्झाम्पल घेतोय, He can solve the problem. He can solve the problem. आता the problem हा ऑब्जेक्ट आहे तर पहिला टाकून दिला आपण. ठीक आहे. कॅन हाय तसा यूज टाकलाय. कॅनच्या पुढे फक्त आपण काय लावलंय? बी. कॅनच्या पुढे काय लावलंय आपण? बी लावलेलं आहे. कॅनच्या पुढे फक्त बी लावलेला आहे आणि सॉल्वचा थर्ड फॉर्म टाकलेला आहे, V3 by him. संपला. Active voice आणि passive voice मित्रांनो लय सोपा टॉपिक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त काहीच करायचं नाहीये, फक्त तुम्हाला हे पाठ पाहिजे. जर मॉडेल वर्ब आला तर तुम्हाला बी ऍड करायचं आहे. जर परफेक्ट मध्ये सेंटेन्स आहे, ओळखता आला पाहिजे, सर्वात पहिले ओळखता आला पाहिजे की टेन्स कोणता आहे. तर टेन्स कोणता आहे जर ओळखला तर तुम्हाला काय करायचंय? परफेक्ट मध्ये आला तर बीन ऍड करायचंय. जर कंटिन्युअस मध्ये आला तर बीइंग ऍड करायचंय. जर सिम्पल मध्ये आला तर काहीच ऍड करायचं नाही मित्रांनो, फक्त V3 टाकायचा आहे. सब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टच्या जागी सब्जेक्ट. आणि बाय तर तुम्हाला माहितीच आहे, बाय हा प्रत्येक वेळेस तुम्हाला यूज करायचा आहे. ठीक आहे. फक्त सब्जेक्ट मध्ये ही असेल तर हिम यूज करायचा, आय असेल तर मी यूज करायचा, शी असेल तर हिम यूज करायचा, दे असेल तर देम यूज करायचा. This is a simple, हे खूप सिम्पल आहे. मी तुम्हाला बॉक्सच देणार आहे, डायरेक्ट डायरेक्ट चार्ट देणार आहे. टाका डोक्यामध्ये चार्ट आणि सरळ सरळ आन्सर काढा. ठीक आहे, सरळ सरळ आन्सर काढा तुमचं, राईट. तर हे काही सेंटेन्स आहे, तुम्ही प्रॅक्टिससाठी आहे, स्क्रीनशॉट घेऊ शकता. काही सेंटेन्स प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत, ते प्रॅक्टिस तुम्ही करा. ठीक आहे. आता इथून पुढे आपल्याला काय बघायचंय, हा आहे तुमचा बोनस. हा आहे मित्रांनो तुमचा बोनस. ह्याच्यामध्ये मी सगळं दिलेलं आहे. या चार्टमध्ये मी तुम्हाला सगळं प्रोव्हाइड केलेलं आहे. फटाफट बघायचा हा चार्ट काय आहे, स्क्रीनशॉट घ्या, ह्याला पाठ करा, संपला विषय. अजून एक चार्ट पुढे दाखवणार आहे, त्याचा पण स्क्रीनशॉट घ्या, त्याला पाठ करा, तुमचा ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइसचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. मी साईडला होते, हा स्क्रीनशॉट घ्या तुम्ही. ठीक आहे, हा स्क्रीनशॉट घ्या. आता याच्यामध्ये मी काही ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह कसे झालेले आहेत ते थोडेफार एक्झाम्पल पण ऍड केले. त्याच्यासोबतच ऍक्टिव्ह व्हॉइस स्ट्रक्चर कसं असतं आणि पॅसिव्ह व्हॉइसचं स्ट्रक्चर आणि सगळं simple present tense, present continuous, present perfect, simple past, past continuous, past perfect, simple future, future perfect. आता तुम्ही म्हणसाल सर फ्युचर कंटिन्युअस नाही आहे याच्यामध्ये, तर मित्रांनो फ्युचर कंटिन्युअसचं ऍक्टिव्ह आणि passive voice होत नाही मित्रांनो.
ओके, फ्युचर कंटिन्युअस जर असा जर तुम्हाला स्टेटमेंट आलं, असं जर सेंटेन्स आला तर त्याचा Passive Voice होत नाही मित्रांनो. ओके, तर जे एवढे इथं जे टेन्स दिलेले आहेत तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 8, या 8 टेन्सचं तुम्हाला परफेक्टपणे तुम्हाला active voice passive करता येतं. तर हे सगळे इथं दिलेलं आहे. पहिले एक तुम्हाला एक्सप्लेन करतो. ठीक आहे, subject plus V1 plus object जर असं स्टेटमेंट आलेलं आहे तर सरळ सरळ सब्जेक्टच्या जागी ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टच्या जागी सब्जेक्ट याला चेंज एम is R टाकायचंय, जे बसल ते चा थर्ड फॉर्म बाय टाका, सब्जेक्टला टाका, खतम. हे आयचं मी कसं यूज करायचंय है ना, हे ही आहे तिथं हिम यूज केलंय है ना, शी आहे तिथं हर यूज केलंय, दे असेल तिथं देम यूज केलंय, ही असेल तिथं हिम यूज केलंय, शी असेल तिथं हर यूज केलंय, आय असेल तर मी यूज केलाय है ना, हे आय असेल तर इथं मी यूज केलाय, हा हिम यूज केलाय, इथं ही आहे कारण. ठीक आहे, ह्याचा जो चार्ट आहे हा इथं तुमच्या पुढं हा चार्ट. ठीक आहे, हा वाला चार्ट. I असेल तर मी टाकायचं पॅसिव्ह मध्ये, वी असेल तर अस. सर पॅसिव्ह टू ऍक्टिव्ह करताना अस असेल तर we use करा, यू असेल तर यूच यूज करा, ही असेल तर हिम, शी असेल तर हर, दे असेल तर देम, it असेल तर इट. ठीक आहे, संपला विषय. आता ह्याच्या पुढे तुम्हाला काहीच येणार नाहीये, फक्त हे लक्षात ठेवा. हे मी डायरेक्ट तुम्हाला पॉइंटर दिले, हे चार गोष्टी लक्षात ठेवा. active passive voice संपला, या चार गोष्टी लक्षात ठेवा. कंटिन्युअस टेन्स मध्ये प्रश्न आलाय, जर सेंटेन्स आहे तर बीइंग यूज करायचा. ओके, कंटिन्युअस मध्ये जर आलाय तर बीइंग यूज करायचा, परफेक्ट मध्ये असेल तर बीन यूज करायचा, फ्युचर मध्ये आला तर बी यूज करायचा. ठीक आहे, मॉडल वर्ब आला तर बी यूज करायचा. संपला विषय. चार गोष्टी लक्षात ठेवा. बीइंग ऍड करायचं, बीन ऍड करायचं, बी एस करायचं, बी एस करायचं, ऍड करायचं. ठीक आहे, this is the active voice आणि passive voice. मित्रांनो एकदम सिम्पल आहे. अजून काय डाऊट असला त्यामध्ये तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा, मी नक्कीच रिस्पॉन्स देईल. आणि पुढचा कोणता टॉपिक असेल तो पण तुम्ही सजेस्ट करा है ना, की तो कोणता टॉपिक घ्यायचा आहे तो टॉपिक आपण कंप्लीट करून घेऊया. ठीक आहे सर, एवढंच असेल ऍक्टिव्ह आणि passive voice मध्ये. ह्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. PYQs मी रविराज सरांना टाकतो, की टेलिग्राम चॅनलला टाकतील, तिथं बघा तुम्ही. ही PPT पण मी तिथंच टाकतो, तिथं बघा तुम्ही काय आहे आणि सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. काही प्रॉब्लेम असेल तर रविराज सरांना कळवा किंवा मला सुद्धा कळवा. कमेंटमध्ये तुम्ही माझ्याशी बोलू शकता, मी कमेंटमध्ये तुम्हाला रिप्लाय देईल. ठीक आहे, आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.